तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है? बोलो बाबा, तुझे दिवस भरत आले जाता. तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय. तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही. त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो. मी विक्री करताय काय? याच raigad आपल्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलेला आहे. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. मी मागच्या वेळेला का चुकीचं बोललेलो का हो की भरत शेठ हा जिंदादिल व्यक्तिमत्व आहे? अरे औरंग्याचीच अवलाद आहे ती. परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका. हाती घोडे तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. आम्ही अशा पद्धतीचा अन्याय कदापि सहन करून घेणार नाही, घेतलेला नाही. तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं तर पालकमंत्री द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून. की अशा फालतूगिरीना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो. त्या दिवशी तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. Leadership is the capacity to translate vision into reality. की एक ना एक दिवस का होईना पण raigad चं पालकमंत्री भरत शेठ गोगावलेच होणार.
प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा raigad चं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच. पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही raigad ची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे mahayuti मध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार एकोणीस मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.